वायफळ बडबड करणाऱ्या मिंदे गटाच्या नीलम गोरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आक्षेपार विधानावर सर्वत्र टीकेचे बडसाद उमटत आहेत आज ठाण्यात संतप्त महिला शिवसैनिकांनी नीलम गोरे यांच्या पोस्टरला टायर न चिरडून बदक नीलम गोरे हाय हाय टायर कापूनचा निषेध असो माफी माग माफी माग नाक घासून माफी माग अशा जोरदार घोषणा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या महिला आघाडीने केल्या आहेत महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर आकांक्षा राणे ज्योती किरण कोळी वैशाली शिंदे वासंती राऊत प्रमिला भांगे मंजिरी ढामाले विद्या कदम अनिता प्रभू निलिमा शिंदे राजेश्री सुर्वे संगीता साळवी सुनंदा देशपांडे वनिता कोळी पुष्पलता भानुशाली अनुजा पांजारी रेखा पाटील अरित्ती मोरे पौर्णिमा लाड अपर्णा भोईर अहिरे वैशाली मोरे शिला पाटील सुरेखा खानेकर रक्षिता सुभेदार शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनेक महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या ज्या बाईनी गेल्या अनेक वर्ष शिवसेनेमध्ये राहून जिचं कर्तृत्व नाही वक्तृत्व नाही जिच्याकडे गुणवत्ता नाहीये अशा बाईला केवळ ती आपल्याकडे आली म्हणून त्यावेळी बाळासाहेबांनी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हिला आमदार चार वेळा आमदार उपसभापती पद नेतेपद उपनेते पद ही सगळी पद या बाईला दिली सगळी पद उपभोगून झाल्यावर ज्यावेळी शिवसेनेचा पडता काळ आता चालू झालाय असं तिला वाटलं तेव्हा ही बाई पक्षातून बाहेर गेली हिने पक्षाशी गद्दारी केली आणि पक्षाशी गद्दारी करून सुद्धा केवळ न थांबता आमच्या पक्षप्रमुखांवर तिने पक्षप्रमुखांवर तिने ज्या पद्धतीने चिखलफेक केलेली आहे यासाठी या बाईचा या निषेध करण्यासाठी आज संपूर्ण ठाणे महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि या बाईचा मी या ठिकाणी निषेध करतो एक जो आरोप केलेला आहे पक्षप्रमुखांवर एका पदासाठी दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या त्यावेळी या पद भोगली या किती दिल्या, हे तिने सिद्ध करून दाखवावं त्याच्या पावत्या दाखवाव्या आणि हे जर तिच्याकडून सिद्ध होत नसेल तर आमच्या पक्षप्रमुखांची नाक घासून या बाईनी माफी मागावी आणि हे जर तिने केलं नाही तर संपूर्ण पूर्ण महिला आघाडी पुण्यामध्ये जाऊन तिच्या थोबडाला काळपासू हे आमचं तिला सांगणं आहे तिने एकतर माफी मागावी नाहीतर तिने जो आरोप केलाय तो तिने सिद्ध करून दाखवा